धाराशिवच्या मातीतला गेम खो खो जसा आहे, तसा तसा हा खेळ म्हणजे कोणता, तर व्हॉलीबॉल.
आपला जीव,
आणि या व्हॉलीबॉलला एक संजीवनी प्राप्त करून देण्यासाठी, जसं की सर म्हटल्याप्रमाणे आपला जीव ओनली धाराशिव, हे धाराशिवचं नाव खरं तर उत्तर प्रदेश, हरियाणा, महाराष्ट्र या सगळ्याच राज्यामध्ये होत होता होता नॅशनल स्तरापर्यंत गेलेली ही विद्यार्थिनी आणि ही स्पर्धक आहे, खेळाडू आहे. आणि त्या स्पर्धकाचं अभिनंदन करणं कुठेतरी महत्वाचं होतं. जरी आता यावेळेस पदकानं हुलकावणी दिली असली, पण तिथलं नेतृत्व करणं फार मोठी गोष्ट आहे. अंडर 14 मध्ये हिनं नेतृत्व केलं आणि धाराशिवची मान, महाराष्ट्राची मान उंचावली. महाराष्ट्राचं नेतृत्व धाराशिवनं केलं आणि धाराशिवचं नेतृत्व गुडियानं केलं, हे फार महत्वाचं आहे. एक छोट्या वयामध्ये कारकीर्द दमदार करणारी आणि खरं तर पुन्हा नंतर कोल्हापूरला असो, लातूरला असो ना धाराशिवमध्ये असो, प्रत्येक ठिकाणी आपल्या खेळाची चुणूक दाखवणारी ही दमदार खेळाडू आपल्या धाराशिवची आहे. म्हणून तिचा सत्कार आज मित्र परिवाराच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आला आणि खरं तर तिच्या भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. म्हणून देशाचं भविष्य, देशाचं नेतृत्व जी गुडियाच्या हातात येईल अशी अपेक्षा करूया. आई तुळजाभवानीला साकडं घालूया. राजा शिवछत्रपती शाहू फुले आंबेडकरांचे विचार तिच्यामध्ये रुजू होत एक चांगला खेळाडू निर्माण हो ही सदिच्छा. सर्व मित्र परिवाराच्या वतीनं तिचं विशेष अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी दमदार, कडक खूप खूप शुभेच्छा.
नांदे. मी फर्स्ट छत्रपती शिवाजी हायस्कूल या शाळेत शिकते. पाचवीपासून मी चालू केलं होतं आणि माझी हाईट असल्यामुळे मला व्हॉलीबॉल हा गेम खेळावासा वाटला आणि त्या शाळेत पण व्हॉलीबॉल हा गेम होता. त्यामुळे मी पाचवी सहावी अभ्यास म्हणजे अभ्यास केला, व्हॉलीबॉल नव्हते खेळले. पण सहावी पण पाचवीला स्कॉलरशिप झालं, त्यामुळे मग व्हॉलीबॉल गेम लावायचा ठरवला आणि मी सहावीपासून व्हॉलीबॉल हा गेम खेळत आले. फर्स्ट टाईम मला काहीच येत नव्हतं, मी फक्त अनुभव घ्यायला गेले होते. सहावीसाठी मी वर्ध्याच्या स्टेटला गेले होते. सहावीला मला काही येत नव्हतं, मी फक्त कोण कसं खेळतं अनुभव घ्यायला गेले. मी तिथे सगळे अनुभव घेतले. पुणे कसा, पुण्याचा गेम, नाशिकचा गेम सगळे पाहून आले आणि मी परत माझ्या माझ्या गेमला स्टार्ट केली. सातवीपासून मी नाशिकला, कोल्हापूरला, वर्ध्याचा असोसिएशनला हे सगळे खेळले. सातवीला माझं नाशिकच्या इथे नॅशनल झालं, नाशिकला थर्ड प्लेस बसला आणि नॅशनलला परत मी उत्तर प्रदेश वाराणसी इथे गेले. कॅम्प आमचा वर्ध्याला होता, 5 दिवस कॅम्प झाला. नंतर वर्ध्याहून नंतर आम्ही उत्तर प्रदेशला गेलो. उत्तर प्रदेशमध्ये वाराणसी येथे मॅचेस होत्या. पहिली मॅच लागली जम्मू काश्मीरसोबत, तिथेही आम्ही 3-0ने जिंकलो. परत लागली आसामसोबत, तिथेही आम्ही 3-0ने जिंकलो. परत पुदुचेरीसोबत लागली, तिथे आम्ही 3-0ने जिंकलो. परत आम्ही क्वार्टर फायनलला गेलो. क्वार्टर फायनलला गेल्यानंतर उत्तर प्रदेशसोबत मॅच लागली, तिथेही आम्ही 3-0ने जिंकलो. परत सेमीफायनल प्री क्वार्टर लागली हरियाणासोबत. हरियाणा थोडा टफ होता, डिफेन्स वगैरे त्यांचा चांगला होता असल्यामुळे एक सेट मारला, पण परत आमचा काय झालं माहीत नाही, पण त्यांचा कॉन्फिडन्स वाढला, त्यामुळे आम्ही ते हारलो आणि तिथूनही आमचं म्हणजे आम्ही बाहेर पडलो त्या टुर्नामेंटच्या. आणि परत आम्ही म्हणजे असोसिएशनला कोल्हापूरला इथे गेलो. असोसिएशनला पहिली मॅच लागली मुंबईसोबत, आम्ही जिंकलो. परत सेकंड लागली कोल्हापूरसोबत, तिथेही आम्ही जिंकलो. थर्ड होती, म्हणजे पूलमध्ये मॅच असतात, त्यातली थर्ड होती मॅच पुणेसोबत मिलेनियम. फायनल लागली नागपूरसोबत, तेही आम्ही जिंकलो. आणि फायनल आम्ही पहिले टुर्नामेंट होतं 14चं की कोल्हापूर, आम्ही फायनलला गेलो. 14च्या टुर्नामेंटला फर्स्ट टाइम होतं की आम्ही फायनलला गेलो आणि एक सेट काढला आम्ही पुणेसोबत, पण 2 सेट त्यांनी घेतले, त्यामुळे फायनल हारलो आणि सेकंड प्लेस बसला आमचा. झाला तसं.
पुढे काय करणार? प्रेरणा कोण?
आमचे कोच होते दादा देशमुख सर. आता हार जीत तर होत असते, पुढची वाटचाल आता पुढे फर्स्ट रँक मारायचं ठरवलं तर होईल. आता यात आनंद साजरा करायचा. आता सेकंड प्लस बसलाय, फर्स्ट बसू शकला नाही, पण पुढच्या वेळेस बसेल अशी अपेक्षा ठेवून 17ला खेळणार आहे. 14.
आज मकर संक्रांती, जसं सूर्याचं तेज हे धनुराशीमधून मकर राशीमध्ये सूर्याचा प्रवेश होतो आणि उत्तर गोलार्धातील सर्व बहुजनांना तो प्रकाश देण्याचं काम करतो आणि मार्गदर्शन देण्याचं काम करतो. तसे माझे हे सगळे मित्र परिवार की जे सूर्याप्रमाणे तेजोमान आहेत आणि आपल्या तेजाचं तेज हे आपल्या आमच्यासारख्या सामान्य लोकांना देण्याचा अतोनात प्रयत्न करतात, अशा सर्व या मित्र परिवारांना मी मकर संक्रांतीच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या परिवाराला एक चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी शुभेच्छा दिल्यात. त्या शुभेच्छामधून आम्ही काही चांगल्या प्रेरणा घेऊन निश्चितच ज्यांचा तुम्ही आज सत्कार केला ती सत्कार मूर्ती निश्चितच पुढे जातील, त्यांनाही पुढे जाण्याच्या शुभेच्छा देतो. वास्तविक पाहता खो खो हा माझा आवडता खेळ आहे. मला व्हॉलीबॉल ह्या खेळाची निवड ही मी केलेली नाही, तर ही खेळाची निवड ही सर्वात महत्त्वाचं पहिले मार्गदर्शक आहेत ते जावळे सर, जावळे सरांची कन्या, जावळे सरांच्या कन्याची रेवतीची आणि हिची भेट ग्राउंडवरती झाली आणि रेवती तिला म्हणाली की तुझी उंची चांगली आहे, बघ खेळू शकतेस का. तिने तिच्यावरती दबाव दिला नाही, खेळू शकतेस का. मग हाच संदेश घरामध्ये आला आणि मी शनिवार रविवारी गावाकडे शेताकडे गेलेलो होतो. मॅडम स्वतः गायत्रीला घेऊन दादासरांकडे गेल्या आणि दादासरांना म्हणल्या, बघा हा खेळाडू खेळू शकतो का बघा, खेळत असेल तर तुम्ही सहभागी करा, नसेल तर काय हरकत नाही. मग दादा सर तर चाणाक्षच आहेत, मग त्यांनी हरकत नाही म्हणून तिला खेळायला सुरुवात केली. सुरुवातीला एक 2 महिने तर दररोज मी घरी घेऊन आले की तिचं रडणं काय कंटिन्यू चालू असायचं, मला हे काय जमत नाही, मी खूप प्रयत्न केला परंतु मला हे काय नाही. आणि तिथलं वातावरण हे नवीन असल्यामुळं तिला थोडंसं हे झालं, परंतु तिनं पुन्हा चांगला पिकअप घेतला. त्या ठिकाणी तसं बघितलं तर एकूण 100च्या आसपास विद्यार्थी त्या ठिकाणी दररोज प्रशिक्षण घेतात. खरंच विनामूल्य प्रशिक्षण खेळाचं देण्याचं केंद्र एकमेव आपल्या धाराशिवमध्ये खो खोचं पण चालतं आणि व्हॉलीबॉलचं पण चालतं. कुठल्याही प्रकारचा त्यांनी मोबदला तिथे घेत नाहीत. फ्री ऑफ त्यांनी काय करतात, मार्गदर्शन करतात आणि कुठल्याही प्रकारची वशिलेबाजी त्या ठिकाणी न करता खेळाडूचा चांगला खेळाचा परफॉर्मन्स बघून त्याला खेळायची संधी देतात. पहिल्या वेळेस त्यांनी सोबत म्हणून तिला असोसिएशनला नागपूरला नेलं. नागपूरला शेवटच्या मॅचमध्ये तिनं खेळायला सुरुवात केल्यानंतरचा जो व्हिडिओ होता तो व्हिडिओ त्यांनी जतन करून ठेवला. ती मला नेहमी गेले की दाखवतात की बघा गायत्री, पहिला बॉल इकडे आला की बॉल कव्हर करायच्या अगोदर कोचकडे बघणार आणि मग पुन्हा बॉल, म्हणजे अशी तिची अवस्था होती त्या ठिकाणची सुरुवातीच्या असोसिएशनची. त्यानंतर तिनं तिथून अनुभव घेतला आणि घरी देखील तिनं खूप वर्कआउट केलं. घरी बॉल पोर्चमध्ये बांधून सराव करणं, कॉन्सन्ट्रेशन त्या गेमवरती केला आणि स्मॅशर म्हणून तिनं सुरुवात केली. एक चांगल्या पद्धतीचा स्मॅश तिनं सुरुवात केली. नाशिकला ज्यावेळेस स्टेट होतं त्या स्टेटमध्ये मी सोबत गेलेलो होतो, तर तेही बघितलं मी. एक मिलेनियमची एक टीम जर सोडली तर तिच्यासारखं एवढा स्मॅशेस थोडेसे पाहायला मिळाले नाही. तिथून नॅशनलला सिलेक्शन, मी सोबत गेलतो फक्त आपल्याला अनुभव घ्यायचा आहे म्हणून, परंतु तिथं नॅशनलला तुमचं सिलेक्शन झालंय. पहिल्या दोन मध्ये नाव ऐकल्यानंतर खूप मोठा आनंद झाला, कारण एक नंबरचा जो स्मॅशर होता तो कोल्हापूरचा होता, 2 नंबरला हिचं सिलेक्शन झालं. एक खूप मोठा वेगळा आनंद भेटला त्या ठिकाणचा. पण नॅशनलला ज्यावेळेस मी वाराणसीला गेलो कॅम्पला, हा महाराष्ट्रातल्या टॉप जे असतात त्या टॉपमधून 14 प्लेअर काढून वाराणसीला एक 4 दिवसाचा कॅम्प असतो. त्या कॅम्पलाही मी त्या ठिकाणी 2 दिवस उपस्थित होतो. तिथून वाराणसी गेलो. वाराणसीला गेल्यावर एक वेगळा अनुभव असा की ते मॅचेस जे होत्या ती बनारस हिंदू विश्व युनिव्हर्सिटीमध्ये होत्या. 1600 एकरची युनिव्हर्सिटी आहे ती आणि भारतातल्या सगळ्या एज्युकेशनची खाती तिथं स्वतंत्र आहेत त्या युनिव्हर्सिटीमध्ये. अतिशय सुंदर असं ते युनिव्हर्सिटीचा एरिया आहे. पंडित मदन मोहन मालवीय यांनी 1905 मध्ये सुरुवातीला स्थापन केलेली होती. त्या युनिव्हर्सिटीमध्ये फिरत असताना बऱ्याचशा गोष्टी पाहावयास मिळाल्या. त्या काळात निजामानं देखील 1 लाखाची मदत केलेली त्या ठिकाणी उल्लेखित आहे. पुन्हा अहिल्याबाई होळकर त्यांनी त्या काशी युनिव्हर्सिटीचा जीर्णोद्धार करायला तिथे त्यांनी मदत केलेली आहे. म्हणजे एक आपल्या महाराष्ट्रीयनचं पण त्या ठिकाणी पाहावयास मिळालं. आणि आयोजन तर त्या उत्तर प्रदेशचं अफलातून होतं. त्यांना राहण्यासाठी 3 स्टार हॉटेल सारखं एक व्यवस्था होती, म्हणजे तिघामध्ये म्हणजे खूप व्यवस्था चांगली होती. आणि मॅचेसचं नियोजन देखील खूप चांगल्या पद्धतीनं वाराणसी या ठिकाणी केलं होतं. पहिला जम्मू काश्मीर बरोबर म्हणजे यांनी खूप कॉन्फिडन्सनं खेळले. असं वाटत होतं की उत्तर प्रदेशला ज्यावेळेस त्यांनी हरवलं, कारण उत्तर प्रदेश असा आहे की व्हॉलीबॉल मधला तो चॅम्पियनशिप आहे, नेहमी तो कधीच तो फर्स्ट रँक सोडत नाही. मुलींचा गेल्या वर्षीचे विनर असलेला त्यांना क्वार्टर फायनलला त्यांना आपण सहज हरवल्यामुळे आमचा कॉन्फिडन्स बिल्ड झाला की आपण आता गोल्डच घेऊन जाणार इथून. पण हरियाणासोबत खेळत असताना फर्स्ट रँक फर्स्ट सेट जो 25 होता तो यांनी जो 18-25 न मारला, तिथे कॉन्फिडन्स आला. त्यांनी काय लक्षात ठेवलं की महाराष्ट्रामधले हे तिन्ही प्लेअर स्मॅशर आहेत. गायत्री स्मॅशर होती, सिद्धी म्हणून कोल्हापूरची स्मॅशर होती आणि मुंबईची सिद्धी म्हणूनच एक स्मॅशर होती. हे तीन स्मॅशर होते. हे तीन स्मॅशर कंटिन्यू स्मॅश मारतात. ह्यांनी प्लेस टाकायच्या भानगडीत जात नाहीत किंवा ह्यांनी ड्रॉप टाकायच्या भानगडीत जात नाहीत, स्मॅशवर उभं होतात. त्यांना काय करायचं, कुठल्याही प्रकारचा ब्लॉक न लावता त्यांनी सगळं काय करायचं, ह्यांनी स्मॅशरला आले की पूर्ण डिफेन्सला पाठीमागं पाठवायचं आणि ह्यांनी कंटिन्यू मारायचे, त्यांनी डिफेन्स उचलत राहायचे. त्याच्यामध्ये थोडासा यांचा कॉन्फिडन्स लूज झाला आणि दोन्ही सेट पुन्हा सलग त्यांनीच मारले आणि त्यांचा विजय झाला. म्हणजे एक मॅच जर काढत होता, थर्ड प्लस जरी भेटत होता रँकचा तरी म्हणजे जे आपण ज्याचं ध्येय ठेवले. आनंद असा आहे की सहावीला मे मध्ये सुरुवात करून सातवीच्या निम्म्यापर्यंत तुम्ही नॅशनल पर्यंत जाणार हा खेळाडू मी म्हणजे हा एक मोठा आनंद होता. कारण एका वर्षामध्ये इथपर्यंत कव्हर करायचं मला थोडंसं अशक्य वाटत होतं, कारण तिच्याबरोबरच्या मुली तिसरीपासून सुरुवात केलेल्या होत्या, तिसरीपासून आठवीपर्यंत आहे त्या. तिनं सातवीला असून तिथपर्यंत खेळायला ह्याचा एक मोठा आनंद आहे आणि आहेत तिच्यामध्ये क्षमता आहे, करेल असं एक आशा आहे. आपण या ठिकाणी आलात, सत्कार केलात, पुन्हा एकदा आपलं हार्दिक असं धन्यवाद.